इतिहासात काही माणसं येतात आणि आपलं नाव अजरामर करून जातात. आज आपण अशाच एका अजरामर मावळ्याची माहिती घेऊया. आज आपण बाजीप्रभू देशपांडे यांची माहिती घेऊया. नमस्कार, मी अभिजित नानासाहेब देशमुख. आपल्या सर्वांचं माझ्या Abhijeet Bolto या चॅनलवरती स्वागत. बाजीप्रभू देशपांडेंचा जन्म 1615मध्ये भोर तालुक्यातील हिरडस मावळात झाला. बाजीप्रभू देशपांडे सुरुवातीला बांदलांचे दिवाण म्हणून काम करायचे, पण त्यांचं शूर पराक्रम तसेच त्यांची चाणाक्ष बुद्धी हे सर्व पाहून शिवाजी महाराजांनी त्यांना आपलंसं केलं. आणि जेव्हा शिवाजी महाराजांनी त्यांना आपलंसं केलं ना, त्या क्षणापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत बाजी फक्त आणि फक्त स्वराज्याचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचेच राहिले. बाजीप्रभू लहानपणापासूनच एकदम चतुर, एकदम चाणाक्ष, सर्व युद्धकला पारंगत केलेले मावळे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या अफजल्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी कापला. त्यानंतर आदिलशहाने याचा बदला घेण्यासाठी म्हणून सिद्दी जोहरला स्वराज्यावरती पाठवलं. तेही असं तसं नाही, जवळपास 30,000 सैनिक घेऊन पाठवलं. स्वराज्यावरती हमला केला सिद्दी जोहरने. स्वराज्यावरती म्हणजे कुठं? पहिल्यांदा आला तो पन्हाळगडावरती. महाराज त्यावेळेस पन्हाळगडावरती होते. सिद्धीने दिला पन्हाळगडाला वेढा. जरी सिद्धीने पन्हाळ्याला वेढा दिला असेल ना, तरी महाराजांना तिथे सुखरूप वाटायचं. का? कारण पन्हाळ्याची तटबंदी एकदम भक्कम होती. जवळपास 3 महिने सिद्धीने पन्हाळ्याला वेढा दिला होता. तेवढ्यात महाराजांकडे एक पत्र आलं. ते पत्र होतं पुण्यावरून. का? तर पुण्यावरती शाहिस्ते खानाने आक्रमण करायचं ठरवलं होतं. होय, तोच शाहिस्त्या ज्याचे पुढे जाऊन महाराजांनी बोटं छाटली. त्या शाहिस्त्याने पुण्यावरती आक्रमण करायचं ठरवलं. पुण्यावरती आक्रमण म्हणजेच राजगडावरती आक्रमण. राजगड ही त्यावेळेस राजधानी होती स्वराज्याची. ते महाराजांना परवडणारं नव्हतं, म्हणून महाराजांनी पन्हाळ्यावरून निघायचा बेत आखला. महाराजांना आता पन्हाळगडावरून निघायचं होतं. त्यासाठी महाराजांनी एक गनिमी कावा वापरला. सिद्दी जोहरला एक पत्र पाठवलं. त्या पत्रात लिहिलेलं होतं, सिद्दीजी, तुमच्या वीर पराक्रमाला मी घाबरलेलो आहे आणि मी तुम्हाला शरण येतोय. हवं तर तुम्ही मला कैद करून विजापूरला घेऊन जावा. महाराज घाबरतील? अहो, पण हा तर गनिमी कावा होता. महाराजांना सिद्धीला चकवा द्यायचा होता आणि बरोबर महाराजांच्या जाळ्यात तो सिद्धी अडकला. सिद्धीही खुश झाला. सिद्धीने आपलं सैनिक थोडंसं मागं घेतलं. ठरल्याप्रमाणे महाराज 600 मावळ्यांना घेऊन पन्हाळ्यावरून खाली निघाले. महाराजांसोबत 600 मावळे होते आणि महाराजांनी देखील मावळ्याचाच वेश धारण केला होता. आणि महाराजांच्या पालखीत बसले होते शिवा काशीद. त्या शिवा काशीदांनी पुढे महाराजांसाठी स्वतःचा जीव दिला.
झालं असं की महाराज ज्यावेळेस पन्हाळ्यावरून निघाले, ह्याची चाहूल सिद्धीच्या सैन्याला लागली आणि त्यांनी त्यांचा पाठलाग करायला सुरुवात केली. महाराजांनी बरोबर आपल्या सैन्याच्या दोन तुकड्या केल्या. एका तुकडीत होते बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्यासोबत शिवाजी महाराज आणि दुसऱ्या तुकडीत होते शिवा काशीद. होय, आणि नेमकं तेच सिद्धीच्या सैन्यांनी हेरलं आणि त्यांनी शिवा काशीदांचा पाठलाग करायला सुरुवात केली. शिवा काशीदांना अटक केली. शिवा काशीदांना सिद्धीच्या समोर हजर केलं. तेवढ्यात महाराज तिथून निघून गेले, म्हणजे महाराज सुखरूप गेले. जोपर्यंत शिवा काशीदांनी सिद्धीचं सैन्य रोखून ठेवलं होतं ना, तोपर्यंत शिवाजी महाराज घोडखिंडीत पोहोचले होते आणि महाराजांच्या मागे सिद्धी मसूद 3000 सैनिक घेऊन आला होता. त्यावेळी बाजीप्रभू देशपांडे महाराजांना म्हणाले, महाराज, ही वेळ अशी आहे, आपण चालत जर विशाळगडापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला तर हे मागचे सैनिक आपल्याला सर्वांना पकडतील आणि कैद करतील. त्यामुळे महाराज, तुम्ही एक काम करा, तुम्ही निवडक सैन्य घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा. महाराजांना काही हे पटलं नाही. महाराज म्हणले, मी माझे जिवलग जिवलग सवंगडी इथं सोडून कसं काय जाऊ? तेव्हा बाजीप्रभू देशपांडे एक वाक्य बोलले, जे वाक्य अजरामर झालं. महाराज, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. होय, हे बाजीप्रभू देशपांडेंचं वाक्य होतं आणि अगदी बरोबर होतं त्यांचं. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या भूमीला पडलेलं एक देखणं स्वप्न होतं आणि ते जगणं खूप महत्त्वाचं होतं. महाराज तर विशाळगडाकडे निघाले. त्यानंतर सिद्धीच्या सैनिकांनी मराठ्यांवरती हमला केला. तो हमला मराठ्यांनी परतवून लावायचा प्रयत्न केला, पण सिद्धीचे सैनिक होते 3000 आणि मराठे फक्त 300 आणि 300 मध्ये एक होते बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभूंच्या दोन्ही हातात तलवारी होत्या. बाजीप्रभूंनी जी लांडगेतोड सुरू केली की शत्रूचा नायनाटच करून सोडला. बाजीप्रभूंनी महाराजांना एक शब्द दिला होता. तो शब्द असा होता, महाराज, तुम्ही गडावरती जाऊन तोफांना बत्ती द्या, तोपर्यंत ह्या बाजीच्या जीवातील श्वास हा सोडला जाणार नाही. आणि बाजींनी केलंही तसंच, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले. ज्यावेळी महाराजांनी गडावरनं तोफांचा आवाज दिला ना, त्याचवेळी बाजीप्रभूंनी स्वतःचा जीव सोडला आणि जवळपास 6 ते 7 तास 300 मराठा सैनिक घेऊन बाजीप्रभूंनी ती खिंड लढवली, ती खिंड पावन केली. म्हणूनच त्या खिंडीचं आजही नाव आहे Pavankhind. ज्यावेळी बाजीप्रभू लढत होते ना, त्यावेळी बाजीप्रभूंच्या डोक्यात फक्त आपल्या धन्याला दिलेला एक शब्द होता. तो शब्द म्हणजे, राज, तुम्ही सुखरूप पोहोचा, तोपर्यंत मी ही खिंड लढवतो. त्या एका शब्दासाठी, आपल्या स्वराज्याच्या मालकासाठी बाजीप्रभू देशपांडे झुंजत राहिले. बाजीप्रभू देशपांडेंसारख्या शूरवीरांच्या त्यागामुळेच आज आपल्याकडे स्वराज्य नावाचा अभिमान आहे. होय, स्वराज्याच्या ह्या अभेद्य वाघाला माझा मानाचा मुजरा.